नमस्कार, युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आताची महत्त्वाची बातमी. 5 जानेवारी 2024पासून बेमुदत उपोषणावर बसणाऱ्यांची व्यथा प्रशासन ऐकत नसल्याचे कारण म्हणजे घाणेरडा व हिंदर्जाच्या राजकारणामुळे. बेमुदत उपोषण कशासाठी? डांबर प्लांट परवानाधारकांना लुटण्यासाठी. ग्रामपंचायत भजियापार विशेष ग्रामसभा कशासाठी? तर स्वतःची पुंजी भरण्यासाठी. सरपंच व ग्रामपंचायत सदस्य घाणेरडा व हिंदर्जाचा राजकारण करून हुकुमशाहीचा दरबार घडवीत आहे भजियापार टोला येथे. आता मी तुम्हाला साफ साफ सांगितो की डांबर प्लांट परवानगी दिली डॉक्टर पटले सरपंच यांनी. कुणाच्या म्हणण्यावर? तर नानिकराम टेंबरे यांच्या बोलण्यावर. ग्रामपंचायतवर दंड 4 लाख रुपये कोणी ठोकला? तर गावकऱ्यांनी. आणि ती रकमेची जमानत कोणी घेतली? तर राधेलाल रहांगडाले यांनी. राधेलाल रहांगडालेवर जमानत रक्कम परत का करीत नाही म्हणून दबाव कोणी घातले? तर संजय कुमार तुरकर, ग्रामपंचायत सदस्य व इतर म्हणजे सरपंच रुक्मिणी विठ्ठलप्रसाद ठाकरे यांच्याच पक्षाच्या लोकांनी. आणि दंडाची रक्कम वसूल करणारे संजय कुमार तुरकर. आणि आता हेच म्हणतात की आम्हाला माहिती नाही. ह्या पक्षाला थोडीशी लाज वाटत नाही का? पैशासाठी आपला इमान विकून खाल्ले का? असा प्रश्न ग्रामस्थांना पडला आहे. एकीकडे विरोध करायचा तर दुसरीकडे शांततेने पैसे वसूल करायचा, हाच यांचा व्यवसाय. सरपंच रुक्मिणी ठाकरे, ग्रामपंचायत भजियापार व ग्रामसेवक नरेंद्र चौधरी यांनी विशेष ग्रामसभा एक दिवस आधी काढले व नोटीस काढण्याची तारीख 5 जानेवारी 2024 व नोटीस लागले 9 तारखेला. मग सांगा, ही नियमाला धाब्यावर बसून काम करतात की नाही? यांना अवैध ब्लास्टिंग संपूर्ण परवानाधारकाची बंद करायचे आहे, तर मग सरफराज गोंडील यांच्याच कारखान्यावर नजर कशी काय? याच्यामध्येही भेदभाव दिसत आहे. आणि ह्याच यांच्या कृत्यामुळे प्रशासनाच्या लक्षात साफसाफ दिसत आहे की भजियापार टोला ग्रामस्थ जे काही करतात ते फक्त आणि फक्त पैशासाठी करतात आणि भांडण मोठ्या गावात लावतात, हीच यांची परंपरा. आता भजियापार ग्रामस्थांनी विचार केला आहे की जे व्यक्ती बेमुदत उपोषणावर बसलेले आहेत तेच लोक चोर आहेत आणि जोपर्यंत ह्याच चोरांवर जोपर्यंत शासनाकडून कारवाई होणार नाही तोपर्यंत डांबर प्लांट व ब्लास्टिंग बंद होणार नाही, असे भजियापार येथील ग्रामस्थाकडून सूत्रान्वये माहिती प्राप्त झाली आहे. नानिकराम टेंबरे डांबर प्लांटचे पैसे डांबर प्लांट धारकाकडून कसे 6 लक्ष घेतले ते बघूया पुढच्या बातमीमध्ये. तामेश्वर पंधरे, युवा आवाज लाईव्ह न्यूज. मित्रांनो, आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार.